हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी एक खूपच कॉमन पण तितकाच इम्पॉर्टंट विषय घेऊन आली आहे. आपण सगळ्याच जणी कुर्ती घालतो, रोज कुर्ती वेअर करतो, ऑफिसला, कॉलेजला, बाहेर जाताना, अगदी घरात सुद्धा. पण कुर्तीवर आपण काय घालतो याकडे आपण फारसं लक्ष देत नाही. बऱ्याच महिलांची आपली एकच चॉईस असते, ती म्हणजे लेगिन्स. कारण लेगिन्स घालायला सोपे असतात आणि मार्केटमध्येही लगेच अवेलेबल होतात. पण खरं सांगायचं तर रोज रोज लेगिन्स घातल्यामुळे आपला पूर्ण लुक खूपच कॉमन आणि बोरिंग वाटायला लागतो. कितीही सुंदर कुर्ती असली तरी चुकीचा बॉटम वेअर असेल तर तो आउटफिट तितका खास दिसत नाही. तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की कुर्तीवर लेगिन्सऐवजी जर तुम्ही थोडा वेगळा विचार केला, थोड्या स्मार्ट पॅन्ट्स बॉटम वेअर वापरल्या तर तुमची पर्सनॅलिटी खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसू शकते आणि तुम्ही त्यात कॉन्फिडंटही दिसाल. लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघतात जेव्हा तुम्ही स्वतः कॉन्फिडंट वाटता. आणि तुम्ही ह्या फॅन्सी बॉटम वेअर वापरल्या तर अगदी तुमची साधी कुर्तीसुद्धा एक्सपेन्सिव्ह दिसायला लागते. तर त्यामध्ये नंबर वन आहे straight pant. Straight fit pant हा असा ऑप्शन आहे जो ऑलमोस्ट सगळ्यांवरच सूट होतो. तुमची बॉडी टाईप काहीही असो, स्ट्रेट पॅन्ट या अगदी व्यवस्थित बसतात. या पॅन्ट्समुळे तुमचा लुक खूपच क्लीन आणि नीट दिसतो. जेव्हा तुम्ही लॉंग स्ट्रेट कुर्ती किंवा फ्रंट स्लिट कुर्तीसोबत स्ट्रेट पॅन्ट घालता तेव्हा तुमची हाईट जास्त वाटते आणि पूर्ण आउटफिट बॅलन्स दिसतो. ऑफिसला जाणाऱ्या महिलांसाठी हा लुक खूपच प्रोफेशनल वाटतो. साधी लाईट कलर कुर्ती आणि डार्क कलर स्ट्रेट पॅन्ट असं कॉम्बिनेशन केलं की तुम्ही खूपच क्लासी दिसाल. यावर सध्या फ्लॅट्स किंवा कोल्हापुरी चप्पल घातल्या तरी तुमचा लुक हा कंप्लीट होतो. Number two, cigarette pant. Cigarette pant या लेगिन्ससारख्या स्लिम असतात पण लेगिन्ससारख्या स्किन टाईट मात्र नसतात. त्यामुळे ह्या पॅन्ट्स खूप स्मार्ट आणि मॉडर्न दिसतात. ह्या पॅन्ट्स घातल्यावर तुमचा लुक थोडा कॉर्पोरेट, थोडा स्टायलिश आणि खूपच नीट वाटतो. स्लीवलेस कुर्ती, हाय स्लिट कुर्ती किंवा कॉलर स्टाईल कुर्तीसोबत सिगरेट पॅन्ट फारच सुंदर दिसतात. जर तुम्हाला ऑफिस, मीटिंग किंवा फॉर्मल ठिकाणी जायचं असेल तर हा ऑप्शन परफेक्ट आहे.
हातात वॉच, कानात छोटे स्टड आणि ओपन हेअरस्टाईल ठेवली की फार काही न करता सुद्धा तुम्ही खूपच कॉन्फिडंट दिसता. Number three, plazo pant. आता ज्यांना वाटतं आपण अगदीच कम्फर्टेबल असावं पण तरीही स्टाईल कॉम्प्रोमाइज करायचा नाही, त्यांच्यासाठी प्लाझो पॅन्ट बेस्ट ऑप्शन आहे. प्लाझो पॅन्ट खूप लूज आणि एरी असतात, त्यामुळे उन्हाळ्यात तर ह्या पॅन्ट्स खूपच कम्फर्टेबल वाटतात. शॉर्ट कुर्ती, असिमेट्रिक कुर्ती किंवा क्रॉप स्टाईल कुर्ती सोबत प्लाझो पॅन्ट घातल्या की तुमचा लुक लगेच फॅशनेबल होतो. जर त्यावर दुपट्टा ॲड केला तर तोच आउटफिट फेस्टिवलसाठीही वापरता येतो. प्लाझो पॅन्टमुळे चालताना एक फ्लो येतो जो तुमच्या चालण्यातही ग्रेसफुल बनवतो. त्यानंतर थोडं वेगळं आणि हटके दिसायचं असेल तर टुलिप पॅन्ट किंवा धोती स्टाईल पॅन्ट नक्की ट्राय करा. ह्या पॅन्ट्स थोडे इंडो वेस्टर्न वाईब्स देतात आणि सगळ्यांवर नसतात, त्यामुळे तुम्ही लगेच क्राऊडमधून वेगळे दिसता. Short kurti, jacket style kurti किंवा केप कुर्ती सोबत ह्या पॅन्ट फार सुंदर दिसतात. फंक्शन, फेस्टिवल किंवा छोट्या पार्टीसाठी हा लुक खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतो. यावर हेवी ज्वेलरी घालायची गरज नसते, कारण ह्या पॅन्ट स्वतःच एक स्टेटमेंट असतात. तर ह्या पॅन्ट्सही तुम्ही नक्की ट्राय करा. स्पेशल ओकेशनसाठी शरारा किंवा गरारा पॅन्ट्स हा एक खूप सुंदर ऑप्शन आहे. लग्न, सण, एंगेजमेंट किंवा फॅमिली फंक्शनमध्ये ह्या पॅन्ट्स घातल्या की तुम्हाला वेगळं काही करायची गरज पडत नाही. साधी प्लेन कुर्तीसुद्धा शरारा पॅन्ट सोबत खूपच हेवी आणि रॉयल दिसते. जेव्हा तुम्ही ह्या पॅन्ट्स घालता तेव्हा तुमचा पूर्ण लुक एकदम फेस्टिवल होतो आणि तुम्हाला प्रिन्सेस वाईब येतात. केसांमध्ये सॉफ्ट कर्ल्स आणि कानात मोठ्या इयरिंग्स घातले की तुमचा लुक अजूनच ओपन अप होतो. आणि हो हो जीन्सबद्दल विसरू नका. जीन्स आणि कुर्ती हा एक कॉम्बो कधीच आउट ऑफ फॅशन जाणार नाही. Short kurti, high slit kurti किंवा फ्रंट ओपन कुर्ती सोबत जीन्स घातली की तुम्ही यंग, फ्रेश आणि कॉन्फिडंट दिसाल. कॉलेज गर्ल्ससाठी तर हा एक परफेक्ट ऑप्शन आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही पॅन्ट स्टाईल केल्या तरीही फिटिंग खूप महत्त्वाची असते. खूप टाईट किंवा खूप लूज पॅन्ट तुमचा पूर्ण लुक खराब करू शकतात.
कुर्तीची लेंथ आणि पॅन्टची लेंथ यामध्ये बॅलन्स असणं खूपच गरजेचं आहे. योग्य फुटवेअर, सिम्पल ॲक्सेसरीज ॲड केल्या की आउटफिट कंप्लीट वाटतो. मैत्रिणींनो, आता वेळ आली आहे लेगिन्सला थोडी सुट्टी द्यायची आणि तुमच्या वॉर्ड्रोबमध्ये वेगवेगळ्या पॅन्ट्स ॲड करा आणि रोजचा लूक थोडासा रिफ्रेश करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.